हाय हॅलो नमस्कार, मी कल्पना माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज जी रेसिपी बघणार आहोत ती म्हणजे आपण जेव्हा प्रत्येक वेळा आपण चपाती ही रोज आपल्या घरात केलीच जाते, मग त्यावेळेस काय होतं की पीठ हे शिल्लक राहतं, कोणी बाहेर गेलं, कोणी जेवणार नसेल किंवा अशी बरीचशी किंवा मळतानाच खूप जास्त झालं आहे किंवा अशी बरीचशी कारणं असतात, त्यामुळे काय होतं पीठ शिल्लक राहतं. मग शिल्लक राहिलेल्या पिठाचं काय करायचं असं प्रश्न नेहमी पडतोच. तर आता आपण इथे पीठ छान असं आपण मळून घेतलेलं आहे आणि पिठाचे दोन भाग केले. तर इथे आपण आता छान असं हे चपातीप्रमाणे लाटून घेणार आहोत. छान पातळ असं मोठं चपातीसारखं लाटून घ्यायचं.
आता इथे आपण चपातीप्रमाणे लाटून घेतलेला आहे.
तर इथे थोडंसं चीज घेतलेलं आहे, जे बारीक खिसणीने खिसून घ्यायचं आणि छान आपण चौकोनी आकारात हा पराठा करणार आहोत, त्यामुळे छान असं पसरवून घ्यायचं. तुम्ही त्रिकोणी आकारात जर पराठा केला तर तसंही पसरू शकता किंवा चौकोनी केला तर त्या पद्धतीने सुद्धा पसरवून घेऊ शकता. ज्या पद्धतीने आपल्याला पराठा करायचा आहे त्या पद्धतीने हे चीज पसरवून घ्यायचं. छान आता आपण भरपूर प्रमाणे चीज पसरवून घेतलेलं आहे. त्यावरती थोडंसं चिली फ्लेक्स टाकायचं आणि पेरी पेरी मसाला भेटतो तो एक आपण थोडासा स्प्रेड करायचा त्याच्यावरती, त्यामुळे काय होतं की चव खूप छान लागते. आता हे असं घडी घालून घ्यायची, आपल्याला चौकोनी आकारात करायचा आहे त्यामुळे चौकोनी घडी घालून घेणार आहोत आपण ह्या पद्धतीने. तर इथे आपण चौकोनी आकारात पराठा छान असा फिट्ट करून घेतलेला आहे. आता पलटवून काय करायचं, तुम्ही हाताने सुद्धा थोडं थोडं प्रेस करून किंवा जर आपल्याला बेलणं नसेल वापरायचं हाताने सुद्धा थोडं प्रेस केलं तरीसुद्धा चालते. किंवा थोडंसं जेव्हा आता आपण हे सामान टाकतो, इथे आपण थोडंसं चिली फ्लेक्स टाकलेलं आहे आणि थोडा पेरी पेरी मसाला किंवा लाल तिखट किंवा जे काही तुमच्याकडे मसाला तुम्हाला आवडत असेल तर ते तुम्ही पसरवू शकता. आणि मुलांसाठी केलं की थोडंसं मुलांना चटपटीत आवडतं, त्यामुळे इथे आपण पेरी पेरी मसाला वापरलेला आहे. ती त्याची चव जी असते ती मुलांना प्रचंड आवडते. आणि थोडीशी कोथिंबीर पसरवून घेतलेली आहे. तुम्ही हाताने ह्या पद्धतीने थोडंसं दाबून घेऊ शकता किंवा थोडंसं लाटण्याने सुद्धा प्रेस केलं ना तरीसुद्धा चालते. तर इथे आपला पराठा तयार करून झालेला आहे, तो आपण भाजून घेऊया. तर इथे आपला तवासुद्धा गरम झालेला आहे. तव्याला थोडंसं तेल लावायचं, तेल, तूप, बटर किंवा काही तुम्ही वापरू शकता जे तुम्हाला आवडतंय ते. तर त्यावरती आपण आता असं टाकून घेऊया आणि याला थोडंसं तेल लावून घ्यायचं वरतून. आता खालच्या बाजूने थोडासा पराठा भाजलेला आहे, तर आता ही बाजूसुद्धा आपण भाजून घ्यायची. आता ह्या साईडने आपण थोडंसं पीठ लावलं होतं म्हणजे जेव्हा आपण पराठा लाटला तेव्हा, त्यामुळे इकडूनसुद्धा छान असं तूप, तेल किंवा काही लावू शकता तुम्ही, तुम्हाला आवडतं ते. ते इकडूनसुद्धा आपण छान लावून घेतलेलं आहे.
हा पराठा छान दाबून असं तुम्ही बघू शकता मस्त फुगलेला आहे आणि सगळ्या बाजूंनी खरपूस असा भाजून घ्यायचा. तर या बाजूने सुद्धा छान असा भाजलेला आहे आणि मस्त असा फुगलेला आहे. तर आता हा आपण काढून घेऊया. तर इथे माझ्याकडे दोनच पराठ्याचं पीठ शिल्लक होतं, त्यामुळे मी इथे दोन पराठे करून घेतलेले आहे.
आणि त्यामध्ये.
चीज असल्यामुळे मुलं किंवा आपण आवडीने खातो. तर रेसिपी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी होती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही माझा वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. असंच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत जी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी असेल.